Ajit Pawar गटाला केंद्रीय निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ चिन्ह देण्याचा निर्णय घेतला. अजित पवार गटाला पक्ष आणि चिन्ह दिल्यानंतर शरद पवार गटानं सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. त्यांच्याकडून दाखल करण्यात आलेल्या याचिकेवर आज सुप्रीम कोर्टात सुनावणी पार पडली. त्यावेळी कोर्टाने अजित पवार गटाला चांगलं सुनावलं. तुम्ही आता एक वेगळा राजकीय पक्ष आहात. शरद पवारांसोबत राहायचं नाही असा निर्णय तुम्ही घेतला आहे, तर मग शरद पवारांचा फोटो तुम्ही प्रचारासाठी का वापरतात? तुम्ही शरद पवारांचे नाव प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे वापरणार नाही असं बिनशर्त हमीपत्र द्या, अशा शब्दात सुप्रीम कोर्टात अजित पवार गटाला फटकारले आहे. शरद पवार यांचा फोटो आणि घड्याळ चिन्ह अशा प्रकारे फोटो वापरून लोकांची फसवणूक केली जात आहे. याचा उपयोग ग्रामीण भागातील प्रचारासाठी होईल असं अजित पवारांच्या पक्षाचे नेते सांगत आहेत. लोकशाहीत निष्पक्ष निवडणूक झाली पाहिजेत. शरद पवारांचा फोटो वापरू नका. तुमच्यात हिंमत असेल तर स्वतःच्या बळावर मते मिळवा. शरद पवारांचा फोटो वापरून मते का मागता, असा युक्तिवाद शरद पवार गटाच्या वकिलांनी केला. यावर आमच्याकडून फोटो वापरण्यात येत नाही असं अजित पवार गटाच्या वकिलांनी सांगितलं. त्यावर न्यायाधीशांनी याला जबाबदार कोण असा सवाल करत तुमच्या पक्षाकडून शरद पवारांचा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे फोटो आणि नाव वापरले जाणार नाही याबाबत हमीपत्र द्या. आता तुमच्या दोघांचे स्वतंत्र अस्तित्व आहे. तुम्ही तुमच्या फोटोसह मतदारांपर्यंत पोहोचवा, अशी सडकून टीका सर्वोच्च न्यायालयाने अजित पवार गटावर केली. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.